कोपरगाव बेट परिसर जगातील एकमेव गुरु शुक्राचार्य मंदिर दक्षिणमुखी हनुमान मंदिर परिसरामध्ये सध्या भाविकांनी उजळून निघाले आहे. कार्तिक महिन्याचे औचित्य साधून येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी पहाटेच्या ब्रह्ममुहूर्तावर सुरू झालेल्या काकड आरतीने संपूर्ण परिसरात भक्तिमय वातावरण निर्माण झाले आहे. पहाटेच्या मंद प्रकाशात गजर, टाळ मृदुंगांच्या निनादात काकड आरतीचा स्वर आणि श्रद्धेचा दरवळ दूरवर पसरला आहे. भाविकांमध्ये अत्यंत उत्साह आणि नवचैतन्य दिसून येत आहे. या आरतीमध्ये विणेकरी रामनाथ कदम यांच्यासह अनेक भक्तगण सहभागी झाले आहेत. सहभागी सदस्यांमध्ये चंद्रकांत भाऊ लोहकरे, सागर नाईकवाडे, राहुल शिंदे, राजेंद्र आव्हाड, गुरु सालकर, आप्पा क्षीरसागर, एकनाथ जामदार, राजेंद्र बाराहते, सदाशिव मैले आणि भाऊ शिंदे यांचा समावेश आहे. महिला भक्तांचाही उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळतो. सौ मीनाबाई रामभाऊ कदम, सौ सावंतताई, सौ जमधडेताई, सौ मीराबाई बाराहते, सविताताई नाईकवाडे, मंगलबाई चोपडे आणि इतर महिला भगिनींनी भक्तिगीत आणि आरतीच्या स्वरांनी वातावरण अधिक पवित्र केले आहे. या काकड आरतीमुळे मंदिर परिसरात श्रद्धा, भक्ती आणि समाधानाचा अनोखा संगम अनुभवायला मिळत आहे. भक्तांच्या चेहऱ्यावर आनंद आणि मनात समाधानाची झळाळी, हेच तर कार्तिक महिन्यातील सकाळचं खऱ्या अर्थानं दर्शन. सतर्क चोवीस तास न्यूजसाठी रहीम खान पठाण, कोपरगाव.